तर आज इथे आपण ही ओल्या नारळाची मस्त अशी सुमधुर दाटसर अशी खीर बनवून तयार केलेली आहे. खरं सांगू का, ही बनवायला ना अतिशय सोपी आहे, अगदी झटपट बनवून तयार होते. तर सध्या सणासुदीचे दिवस सुरू झालेले आहेत आणि त्याचबरोबर नारळी पौर्णिमा सुद्धा जवळ आलेली आहे. त्यामुळे सणासुदीच्या दिवशी ताटामध्ये एखादा गोडाचा पदार्थ तुम्हाला बनवायचा असेल तर ही खीर अगदी झटपट बनवून तुम्ही तयार करू शकता. आणि नेहमीच ओल्या नारळाची वडी, बर्फी, लाडू बनवण्यापेक्षा अशी ही सुमधुर अप्रतिम चवीची ताज्या नारळापासून तयार केलेली खीर तुम्ही जर का बनवली ना तर घरातल्या सगळ्यांना नक्कीच आवडेल. तर ही खीर कशी बनवायची ते बघूयात. आता ही खीर बनवण्यासाठी बघा, मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे आणि याला मंद गॅसवरती गरम करायला ठेवलेलं आहे. खीर बनवण्यासाठी दूध घेताना शक्यतो म्हशीच्या दुधाचा वापर करायचा, म्हणजे मग खीर छान क्रीमी आणि दाटसर होते. आता दुधाला आपल्याला मंद गॅसवरती गरम होण्याकरता ठेवायचं आहे. दूध गरम होईस तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेणार आहोत. आता ओल्या नारळाची खीर बनवायची, त्यामुळे इथे बघा मी अर्धा नारळ फोडून त्याचे तुकडे घेतलेले आहे आणि याचा जो पाठीचा काळसर भाग आहे ना तो मी तसाच ठेवलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पिलरने तो बाजूला काढून टाकू शकता. आता याला आपण मिक्सरवर फिरून बारीक करून घेणार नाही आहोत, तर आपल्याला याला किसून घ्यायचं आहे. ओला नारळ असा किसून खीरमध्ये घातला ना तर त्याचे जे लांबसडक असे लच्छे असतात ते खाताना दाताखाली आल्यानंतर त्याचा जो क्रंच आहे तो खूप छान लागतो, त्यामुळे खीरसुद्धा खायला आपल्याला मस्त लागते. तर हे बघा, ओला नारळाला मी छान असं किसणीने किसून घेतलेलं आहे आणि असा हा लांबसडक याचा किस आपण तयार करून घेतलेला आहे. शक्यतो आपल्याला ओला नारळ मिक्सरवर फिरून न घेता असा किसणीनेच किसून घ्यायचा आहे, म्हणजे मग खीर चवीला अतिशय छान लागते. तर हे बघा, ओला नारळ किसून होईस तोपर्यंत इथे आपलं दूधसुद्धा गरम झालेलं आहे. आता याच्यावरती जो साईचा लेअर तयार झालेला आहे याला चमच्याने तळापासून हलवत दुधामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. कढईच्या कडेने सुद्धा साई जमा झालेली असते, तर त्याला सुद्धा आपल्याला दुधामध्ये मिक्स करत राहायचं आहे. दुधावर तयार होणारा साईचा लेअर अधूनमधून चमच्याने दुधामध्येच आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. साई दुधामध्ये फुटल्यामुळे खीर छान रबडीदार होते आणि खायला सुद्धा रबडीसारखीच लागते. तर हे बघा, याला मी ना तीन ते चार मिनिटं मंद गॅसवरती ना उकळून घेतलेला आहे आणि त्यामुळे दूध थोडंसं घट्टसर झालेलं आहे आणि थोडंफार आटलेलं सुद्धा आहे. आता काय करायचं आहे, आपण किसून घेतलेला हा जो नारळाचा किस आहे ना तो दुधामध्ये आपल्याला घालायचा आहे आणि दुधामध्ये घातल्यानंतर याला तळापासून हलवून एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर याला आपल्याला पुन्हा तीन ते चार मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. मंद गॅसवरती आपल्याला याला तीन चार मिनिटांसाठी शिजू द्यायचं आहे.
तोपर्यंत हे बघा खीर छान दाटसर व्हावी, खीर चवीला चांगली लागावी यासाठी इथे मी एका प्लेटमध्ये एक चमचा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि आपला पोहे खाण्याचा जो चमचा असतो ना त्याने मोजून चार चमचे इतकी मिल्क पावडर घेतलेली आहे. आता तांदळाच्या पिठामुळे छान असा दाटसरपणा खिरीला येतो आणि मिल्क पावडर घातल्यामुळे खीर चवीला अतिशय मस्त आणि टेस्टी लागते. तर याला व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि इथे बघा एक वाटीभर दूध मी अगोदरच काढून घेतलेलं होतं. तर गरम करून थंड केलेलं एक वाटी दूध मी यामध्ये घातलं. याला व्यवस्थित मिक्स करून याचा दाटसर आपल्याला घोळ तयार करून घ्यायचा आहे. तर हे करत असताना यामध्ये गुठळ्या अजिबात राहता कामा नये. जर तुम्हाला वाटत असेल की यामध्ये गुठळ्या तयार झालेल्या आहेत तर तुम्ही याला गाळून सुद्धा घेऊ शकता. आता तयार करून घेतलेला हा घोळ आपल्याला खीरमध्ये घालायचा आहे, पण याला आपल्याला एकाच वेळेला यामध्ये घालायचं नाही. तर काय करायचं, एका हाताने तयार करून घेतलेलं मिश्रण खीरमध्ये घालायचं आहे आणि दुसऱ्या हाताने ते खीरमध्ये मिक्स करत राहायचं आहे. याचं कारण असं की यामध्ये आपण तांदळाचं पीठ घातलेलं आहे आणि तांदळाचं पीठ यामध्ये घातल्यानंतर गरम दूध असल्यामुळे त्याच्या पटकन यामध्ये गुठळ्या होऊ शकतात. त्यामुळे आपल्याला एका हाताने हे मिश्रण खीरमध्ये घालायचं आहे आणि दुसऱ्या हाताने चमच्याने खीरमध्ये याला व्यवस्थित आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ आणि मिल्क पावडरचा घोळ तयार करून मी यामध्ये घातल्यानंतर याला ना पुन्हा एकदा दोन तीन मिनिटासाठी शिजवून घेतलेलं आहे. तर दोन तीन मिनिटं याला मी शिजवल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता छान अशी दाटसर खीर झालेली आहे, मस्त असा घट्टसरपणा खिरीला आलेला आहे. आता याऐवजी जर का इथे आपण रवा वापरलेला असता तर रवा हा दाणेदार असतो आणि त्याचबरोबर नारळाचा किससुद्धा सुटसुटीत असल्यामुळे खिरीला दाटसरपणा आला नसता. रवा एकीकडे आणि नारळाचा किस एकीकडे असं झालं असतं. त्याच्यामुळे इथे मी रव्याचा वापर केलेला नाहीये. तांदळाच्या पिठामुळे खीर छान अशी दाटसर झालेली आहे आणि नारळाचा जो किस आहे त्याला तांदळाच्या पिठामुळे वरून छान असं कोटिंगसुद्धा आलेलं आहे. आता जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर मग काय, तर तुम्ही याऐवजी एक चमचाभर गव्हाचं पीठ यामध्ये घातलं तरीसुद्धा चालेल. आता काय करायचं आहे, यामध्ये ना आपल्याला पाच ते सहा चमचे साखर घालायची आहे. इथे मी पाव कप इतकी साखर घेतलेली आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यानंतर एक चमचाभर विलायची पावडर यामध्ये मी घातली. याला छान असं व्यवस्थित आपल्याला मिसळून घ्यायचं आहे आणि आता फक्त साखर यामध्ये पूर्णपणे विरघळेपर्यंत याला एक मिनिटासाठी फक्त मंद गॅसवरती शिजू द्यायचं आहे. तर साखर पूर्णपणे विरघळलेली आहे आणि या स्टेजला मी गॅससुद्धा बंद केलेला आहे. खिरीची कन्सिस्टन्सी तुम्ही इथे बघू शकता, इतपत दाटसर आपल्याला खीर ठेवायची आहे, कारण खीर थंड झाल्यानंतर आणखीन घट्टसर होते. त्यामुळे बघा मी या स्टेजला गॅस बंद केलेला आहे. आणि या इथे तुम्ही बघू शकता चमच्यावरती आहे ना तांदळाच्या पिठाचा एक पातळ असा लेअर तयार झालेला आहे. याचाच अर्थ आपली खीर जी आहे ती अगदी परफेक्ट बनलेली आहे, खूप जास्त घट्ट किंवा पातळ झालेली नाहीये. आता सगळ्यात शेवटी आहे ना मी यामध्ये थोडेसे पिस्त्याचे काप घालणार आहे. याऐवजी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट यामध्ये घालू शकता.
याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा रीतीने ही मस्त अशी रबडीदार, लच्छेदार, दाणेदार अशी ओल्या नारळाची खीर या ठिकाणी आपली बनवून तयार झालेली आहे. खीर थंड झाल्यानंतर तुम्ही बघू शकता आणखीन दाटसर झालेली आहे. याला तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून थंड करून खाऊ शकता किंवा अशीही खायला खूप छान लागते. तर येत्या नारळी पौर्णिमेला ही ओल्या नारळाची खीर तुम्ही सुद्धा नक्की करून बघा आणि कशी झाली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर एक लाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.